जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील 4 मार्च 2019चे कांद्याचे बाजारभाव. सुरुवातीला पाहूयात कोल्हापूर आवक आहे 5843 क्विंटल, बाजारभाव जास्तीचे 750 रुपये. मंगळवेढा आवक आहे 23 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 700 रुपये. कराड हलवा कांदा आवक 450 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. लासलगाव निफाड लाल कांदा आवक 2677 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 441. यावल लाल कांदा आवक आहे 480 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 625. पुणे लोकल कांदा आवक आहे 10,437 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 550. पुणे खडकी लोकल कांदा आवक 79 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 500. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक 28 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600. पुणे मोशी लोकल कांदा आवक 151 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 500. धन्यवाद मित्रांनो. आज शिवरात्रीमुळे बरेचसे बाजार समित्या बंद होत्या, तरी झालेल्या बाजार समितीचे बाजारभाव आपण पाहिले. तरी आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा व शेतीविषयी माहितीचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.